नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेचे 2024चे निवडणुकीचे निकाल लागले. हे म्हणजे अपेक्षेपेक्षा काहीतरी बाहेर यश मिळाल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे कसं होतं की एखादा मुलगा परीक्षेमध्ये मेरिट लिस्टमध्ये येईल इथपर्यंत किंवा अगदी डिस्टिंक्शन इथपर्यंत अपेक्षा असते, पण तो डायरेक्ट बोर्डात पहिला येणं म्हणजे <laughs> हे असंच यावेळेला काहीतरी झालं आहे. तुम्हाला नाही तसं वाटत? आणि ह्यावेळेला मी बघितलं, भाषणं ऐकली चिकारदे, उद्धव ठाकरे गेल्या 4-5 महिन्यात एकदाच काय ते बरोबर बोलले. ते म्हणाले, पत्रकार परिषद घेतली त्यांनी निकाल लागल्यानंतर, खरं काय घ्यायची जरूर नव्हती, ते काय बोलले त्याचं त्यांनाच माहिती, पण एक वाक्य ते मात्र चांगलं बोलले की ही लाट नव्हती, ही सुनामी आहे, सुनामी. खरोखर हे एक वाक्य ते मात्र बरोबर बोलले. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत ते झालं ते अपेक्षित होतं, म्हणजे एवढं अपेक्षित नव्हतं, म्हणजे अगदी मुलगा 35-40 मार्क मिळून पास होईल असं तरी वाटत होतं, पण तो डायरेक्ट 17 आणि 18 मार्क मिळून झाला ना, ते अपेक्षित नव्हतं. तसंच अजून एक आपले राजसाहेब ठाकरे, माझं अगदी स्पष्ट मत आहे, म्हणजे मी मनसैनिक नाही, पण महाराष्ट्रामध्ये राज ठाकरेंसारखा व्यवस्थित आणि मुद्देसूद भाषण करणारा आणि सभा मारणारा एकही वक्ता नाही. पण त्यातलं सुद्धा एक तुम्हाला गंमत सांगतो. आता हा म्हणजे थोडा थोडा काय म्हणतात त्याला, थोडं डिवचल्यासारखं होईल. ते म्हणाले, प्रत्येक भाषणात म्हणायचे की महाराष्ट्राची सत्ता एकदा तरी माझ्या हातात द्या, महाराष्ट्राची सत्ता माझ्या हातात द्या. पण आता ते वाक्य गाळून त्यांना आता म्हणावं लागेल की महाराष्ट्रात त्यांना एक तरी आमदार द्या, एक तरी आमदार द्या. अरे काय म्हणजे पानिपत म्हणतात तर ते हे पानिपत. खरोखर मला वाटलं तर त्यांचे 2-4-5 तरी येतील, पण काही नाही हो, कुठेही नाही. वंचित आघाडी, पण मात्र मार्क पूर्ण दिले पाहिजे अजित पवारांना. अस्तित्वाची लढाई होती हो. इथे जर अजित पवारांचा गेम झाला असता तर अजित पवार कुठे गेले असते, काय केलं असतं त्यांचं त्यांना माहिती. आणि आपले शिंदेसाहेब तर बिंदास आहेत, त्यांचं जेवढं होतं तेवढंच ते बोलले, तेवढंच त्यांनी मिळवलं. आणि आपले चाणक्य, ते म्हणतात मी चाणक्य नाही, मी एक साधा कार्यकर्ता आहे, पण खरं चाणक्य माणूस येतो. किती त्यांच्यावर टीका झाली. मला कधी कधी वाटतं की त्यांची ती जात ती नसती ना तर त्यांच्यावर एवढी टीका झाली नसती. पण जाऊ दे, त्या टीकेला त्यांनी कधीही उत्तर देत बसले नाही आणि हेच त्यांचं मोठेपण आहे. शेवटी काय आहे माहिती आहे का, ही लोकं जी राजकारणी आहेत ना, नुसतं बोल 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 बोलायचं, समोर ऐकणारी लोकं आहेत. लोकं पण मला कळत नाही लाखाच्या संख्येने की 50,000 पकडा, हे सभा ऐकायला जातातच कसे घरात कामधंदे सोडून. अला आम्ही जरा कुठे कोपऱ्यावर बसायला गेलो, नाक्यावर बसायला गेलो, बायको म्हणते काय घरात कामं एवढी पडले तर नाक्यावर कुठे चालला. आणि ही लोकं सभा ऐकायला 2-2 तास जाऊन बसतात, ते उशिरा येतात तर मग 3-4 तास होतात, परत ट्रॅफिक जाम. कमाल आहे या ना लोकांची. अजून एक, हे निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर चिकारशा प्रेस कॉन्फरन्स झाले आणि प्रेसवाले त्या पराभूत नेत्यांच्या तोंडासमोर माईक नेऊन आपल्यासारखं प्रश्न विचारतात आणि संजय राऊत वगैरे असे जे मंडळी आहेत ते अगदी गळे काढतात, महाराष्ट्र हरला. अरे महाराष्ट्र कुठे हरला? हरलात तुम्ही. महाराष्ट्र कधी जिंकत नाही, कधी हरत नाही, तो काय पुढेच जात असतो. त्याला काय तुम्ही नावं ठेवता हरला म्हणून? तो नाही हरला, हरलात तुम्ही. महाराष्ट्र आहे तिथेच आहे, महाराष्ट्र काय पुढे जाणार आहे. व शिवरायांचा महाराष्ट्र आहे, तो असं काय मागे पडून हरणार आहे का? पण ह्या लोकांना कुठे कळतंय. पण ह्या सगळ्या धांदलीमध्ये किंवा ज्या गोंधळ चालला आहे त्याच्यामध्ये शरद पवारांचं नाव कुठे दिसलं नाही. म्हणजे नाव दिसलं सगळीकडेच येतं, सगळेजण त्याचं आठवण काढतायत, पण शरद पवार स्वतः कधी असं समोर आलेले नाहीत. म्हणजे आता शरद पवार म्हणतात काय करावं तसं भरावं वगैरे, ते सगळं ते काय असेल ते असेल, त्या मला त्या राजकारणात जायचं नाही. पण ते म्हणाले होते की हे माझी बहुतेक शेवटची निवडणूक असेल, त्याच्यानंतर मी निवडणूक लढवणार नाही. पण शेवटच्या निवडणुकीमध्ये हे असं व्हावं हे बरोबर नाही. काहीतरी कुठेतरी गणित चुकलं. अर्थात त्यांची गणितं त्यांनाच माहिती, ते गणितं आपण कधीच सोडवू शकत नाही. तेच एकटे त्यांची गणितं तेच स्वतःला गणित घालतात आणि तेच स्वतः गणित सोडवतात आणि स्वतःला 100 मार्क घेतात. आपण त्या गणिताच्या वाटेलाही जात नाही. कोणी सांगितले नको ते धंदे. आणि हो, अजून एक गंमत त्या एक्झिट पोलची. हा एक्झिट पोल हा प्रकार काय आहे आणि कोण सर्वे करतं मला काही कळलेलं नाही. हां, त्या लोकसभेच्या वेळेला हे तोंडावर पडले, आता विधानसभेच्या वेळेला पण हे तोंडावर पडले. आणि काय माहिती आहे का, काहीही आकडे आणतात, कुठूनही आणतात, ते आपल्या तोंडावर फेकतात आणि ते आपले TRP वाढवत असतात. आणि TRP वाढवताना सुद्धा ते असं बोलत असतात, अगदी नळावर जाऊन भांडण केल्यासारखं, असे शिऱ्या ताणून ताणून, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, हा येईल का, मला सांगा, हे करा ते करा. अरे हो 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 हो, जरा शांत घे शांत घे. ते आमच्या ते चौकात म्हणतात, हे जरा थंड घे थंड घे, असं जरा थंड घे म्हणायची वेळ आली. काय आहे एक्झिट पोल? पुढच्या निवडणुकीपासून कुणी एक्झिट पोल बघू नका. काय मित्रांनो, मी जे काही बोललो ते अगदी तुमच्या मनातलं बोललो असं वाटतंय का तुम्हाला? हां, असंच आहे ना सगळं गणित. काय माहिती आहे का, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुमचे जे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत ना सगळे, ते फ्रेंड्सना, ग्रुप्सना सगळीकडे फॉरवर्ड करा. म्हणजे काय, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचावा ही माझी इच्छा आहे. सबस्क्राईब करा चॅनल Cafe Laughter. धन्यवाद.